खरं तर आमचे गणेश शुन्यातून प्रगती कशी करावी याचा आदर्श उदाहरण जर कोणता असेल तर आमचे गणेशराव घोडे. सुरुवातीच्या काळामध्ये आमच्याच गावामध्ये असणाऱ्या साईनाथ कृषी सेवा केंद्रामध्ये अनेक वर्ष सेवा देण्याचं काम त्यांनी केलं. तिथून अनुभवाची शिदोरी घेतली आणि बोरी या ठिकाणी नवीन व्यवसाय सुरू केला. तदनंतरच्या काळामध्ये निमगाव सावामध्ये सुरू केला आणि आता तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी बेल्हे या गावामध्ये या व्यवसायाची तिसरी शाखा सुरू होत आहे. आणि या तिसऱ्या शाखेमध्ये आवर्जून या ठिकाणी मला एक उल्लेख करायचा आहे की आपण पुढे जात असताना आपला मित्रपरिवार असेल, आपलं कुटुंब असेल, आपली भावकी असेल, आपलं गाव असेल, या सगळ्यांना सोबत घेऊन चालणारे हे व्यक्तिमत्व आहे. आणि मग त्याला साजेसच आमचं बाबाजी गाडगे सर यांना सोबत घेऊन या ठिकाणी बेल्हे या ठिकाणी त्यांनी या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली आहे. सावकार शेठ सारखी मंडळी सतत गणेश शेठच्या मागे आहेत. आमचे बोरचटे साहेब आहेत, बेल्हे गावामध्ये जानकू शेठ आहेत. फार मोठा व्यवसाय गणेश शेठचा आहे, अभिमानाने आम्हाला सांगावं वाटतं. मी सुद्धा गेल्या एक जानेवारी दोन हजार पाच पासून या व्यवसायामध्ये आलो. व्यवसायाची परिभाषा निश्चितच बदललेली आहे, नवनवीन टेक्निक आलेलं आहे, नवनवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि ती शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचवण्याचं काम गणेश शेठ असतील, बाबाजी सर असतील किंवा आता ज्यांचा सत्कार झाला, खाडे सरांनी उल्लेख केला गायकवाड सर, खरं तर ही मंडळी पवार साहेब इथे या ठिकाणी बसलेले आहेत. शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांना सेवा देण्याचं, त्यांना योग्य सल्ला देण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. आम्ही खरं तर या व्यवसायात सावकार शेठ जुने झालो. आता बाकीच्या क्षेत्रांमध्ये लक्ष घातल्यामुळं म्हणावं असं वेळ किंवा म्हणावा अशी शेतकऱ्यांना सेवा आमच्याकडून होत नाही, हे प्रामाणिकपणे या ठिकाणी कबूल करतो. आणि म्हणून ही नवीन पोरं जी व्यवसायामध्ये आलेले आहे, नवीन टेक्निक आत्मसात करून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये क्रांती करण्याचं काम त्या ठिकाणी सगळेजण करत आहोत. मला ठामपणे या ठिकाणी विश्वास आहे, ज्या ज्या ठिकाणी गणेश शेठने पाऊल टाकलं त्या त्या ठिकाणी यशाची उंच भरारी त्यांनी निश्चितच घेतलेली आहे आणि बेल्हे गाव सुद्धा किंवा बेल्हे शाखा सुद्धा त्याला अपवाद ठरणार नाही. लवकरच अशा अनेक शाखा गणेश शेठच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभ्या राहो आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये नवीन क्रांती करण्याचं जे महत्पुण्याचं काम आहे ते त्यांच्या हाताने होत राहो. या तमाम निमगाव साळा ग्रामस्थांच्या वतीनं, सेवाभावी संस्थांच्या वतीनं, आम जनतेच्या वतीनं आणि माझ्या शेतकरी बांधवांच्या वतीनं शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मार्ग धरवर्तले विश्व भीमो लावेल अलौकिक नोव्या लोकांप्रती. कुठलंही कार्य करत असताना त्या कार्याला काहीतरी अधिष्ठान असावं आणि एखादं कार्य आपल्या हातून चांगलं घडतंय याच्या याचा याच्या पाठीमागे कोणाचा तरी आशीर्वाद असतो. आताच खाडे सरांनी सांगितलं की आमची ही लाडली वारकऱ्यांची चांगली सेवा करायची, ती कृपा कदाचित गणेशवर झाली असं म्हणायला हरकत नाही. पुरे एकची पुत्र मायपोटी हरिस्मरता उद्धरे कुळकोटी, धन्य वंशज जन्माला भगीरथ गंगा आणून केले पूर्वज मुक्त. असा हा आज्ञाधारक पुत्र म्हणून गणेश घोडे आमचा मित्र, याचा नेहमीच आम्हाला अभिमान वाटतो. आज चांगल्या स्थितीमध्ये एक चांगला व्यवसाय त्यांनी या ठिकाणी उभारला आहे. ही तिसरी शाखा आहे. आत्ताच आदरणीय आमचे मित्र विकासदादा चव्हाण, आदरणीय विजू शेठ गाडगे यांनी सविस्तर माहिती त्या क्षेत्रातली माहिती दिलेली आहे. मला फार त्या क्षेत्रातली माहिती नाही, परंतु मी एवढं मात्र निश्चित सांगेल की अमक्याने जन्माला आलं पाहिजे, तमक्याने जन्माला आलं पाहिजे असं बोलून महापुरुष कधी जन्माला येत नाही. त्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं. ए पी जे अब्दुल कलाम सांगतात की जोपर्यंत आपला भारतीय युवक व्यवसायामध्ये येत नाही तोपर्यंत आपला देश महासत्ताक होऊ शकत नाही. म्हणून आज एक तरुण पुढे आलेला आहे आणि त्याला आपणच त्या ठिकाणी सपोर्ट करतो आहे. ही खरोखर एक भाग्याची गोष्ट आहे की मराठी पावलं पडते पुढे, हे कुठेतरी आता सिद्ध होताना दिसते. म्हणून गणेशला या ठिकाणी लक्ष लक्ष शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.